यवतमाळ येथील एका विद्यार्थिनीच्या खात्यातून एका अज्ञात व्यक्तीनं एकोणपन्नास हजार उडवले. या अज्ञात व्यक्तीनं आधी विद्यार्थिनीच्या खात्यात पैसे जमा केले, त्यानंतर जास्त पैसे आले म्हणून अकाउंटची माहिती घेत विद्यार्थिनीला मिळालेले शिष्यवृत्तीचे एकोणपन्नास हजार लंपास केले.
तुझ्या वडिलांनी अडचणीच्या काळात रोख रक्कम देऊन मदत केली होती, ते पैसे परत करायचे आहेत असे सांगत मुलीच्या खात्यात पैसे जमा केल्याचा मेसेज तिला पाठवला. नंतर चुकीने जास्तची रक्कम गेली आहे, काही परत कर असे सांगितले. ही प्रक्रिया करताच त्या विद्यार्थिनीच्या शिष्यवृत्तीचे खात्यात जमा झालेले एकोणपन्नास हजार एका भामट्याने ऑनलाईन व्यवहारात उडवले. ठगबाजीची ही नवी शक्कल या घटनेतून पुढे आली आहे. यवतमाळ शहरातील उमरसरा परिसरात राहणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थिनीसोबत हा प्रकार घडला. ती शनिवारी सायंकाळी घाबरलेल्या अवस्थेत अवधूतवाडी पोलीस ठाण्यात पोहोचली. तिला सायबर सेलकडे पाठवण्यात आलं. विद्यार्थिनीला ठकबाजाने फोन करीत तिच्या वडिलांची ओळख दिली. तिचे वडील कसे देवमाणूस आहे, त्यांनी अपघात झाला असताना मला मदत केली, रुग्णालयाचे पैसे भरले, आता ही मदत परत करायची आहे, त्यासाठी तुझे बँक डिटेल्स दे अशी मागणी केली. नंतर तिच्या खात्यात चाळीस हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज पाठवला. चुकून जास्त रक्कम आली, त्यातील काही रक्कम परत कर असे म्हणत तिच्याकडून पुढची प्रक्रिया करून घेतली. यातच गफलत झाली आणि तिचे पैसे ठकबाजाने उडवले.